नमस्कार, मी नीलाक्षी, तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. म्हणजे थाय नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे, थाई सोंगक्रान. आणि Thailand ची राजधानी Bangkok मध्ये हे नवीन वर्ष कशा पद्धतीने साजरं करण्यात आलं तेच आज आपण पाहणार आहोत. बघा, या दिवशी हे थाय लोक ना बौद्ध मंदिरात जातात आणि बौद्ध भिक्षूंचा आशीर्वाद घेतात. त्यानंतर बुद्धांच्या मूर्तीवर सुद्धा सुगंधी जल अर्पण करतात आणि येणारं आपलं जे आगामी वर्ष आहे ते अगदी सुखासमाधानाचं जावं म्हणून प्रार्थना करतात. आता ह्याच्या पुढचा जो सेगमेंट आहे ना तो खूप इंटरेस्टिंग आहे, तर अजिबात स्किप करू नका. टुरिझम ऑथॉरिटी ऑफ Thailand ना इथे नवीन वर्ष सुरू होण्याच्या आधी एक परेड आयोजित करते आणि या परेडमध्ये आपल्याला इथल्या संस्कृतीची झलक दिसते. तर आता बघा, पहिला जो फ्लोट आहे तिथे एक मुलगा आहे आणि तो वॉटर गननी पाणी उडवतोय. तर हा जो songkran फेस्टिवल आहे ना तो जगातला सगळ्यात मोठा water festival आहे. तर तुम्हाला त्याची झलक इथे पाहता येते. ही थीम आहे the river of blessings. बघा, हे लोक असं मानतात थाय मायथॉलॉजीनुसार की आपण जलदेवतेची पूजा केली आणि नागदेवतेची पण त्यासोबत केली तर आपल्याला भाग्याची साथ मिळते. तर थोडक्यात काय, तर पाण्याचं महत्त्वसुद्धा विशद केलेलं आहे. आणि ही थीम आहे the flow of Joy. He theme आहे कलर्स ऑफ the season आणि तुम्ही ट्रॉपिकल फ्रूट्स आणि किंग ऑफ फ्रूट्स डुरियन पण पाहू शकता. थाय फूड आवडतं का तुम्हाला? पुढची थीम आहे flavours of Thailand. UNESCO designated national dish आहे टॉमयम कुंग आणि त्यावरच आधारित पुढचा फ्लोट आहे.
या सुंदर वातावरणाचा जर आनंद घ्यायचा असेल तर तो जसं आपल्याकडे ऑटो रिक्षा असते ना, तशी इथे टुकटुक असते, त्या टुकटुकमध्ये बसून घेऊ शकतो, हेच इथे दाखवलेलं आहे. हत्ती हा प्राणी इथल्या इतिहासाशी आणि इथल्या संस्कृतीशी कायम जोडलेला आहे, हेच या थीमद्वारे दाखवलेलं आहे. या सर्व थीमसाठी व्हिडिओला पटकन एक लाईक करा. या फ्लोटसोबत लहान मुलं आणि तरुण तरुणी जास्त आहेत. याचं कारण त्यांनी सांगितलं की ही संस्कृती त्यांनाच तर जपायची आणि पुढे घेऊन जायची आहे. आपण आता जे फ्लोट्स पाहिले ना सगळे, ते पुढचे 3 दिवस ह्या ग्राउंडवरती असणार आहेत. आणि ह्या ग्राउंडवरती अरेंज केलेला असा मोठा इव्हेंट आहे ज्याचं नाव आहे mahasongkran 2025. आणि ह्या ग्राउंडवर ना जे टोटल झोन्स आहेत वेगवेगळे, त्या झोननुसार तिथं डेकॉर केलेलं आहे. तर सगळ्यात आधी बघा नॉर्थ झोन आहे, त्यानंतर नॉर्थ ईस्ट आहे, सेंट्रल Thailand आहे, ईस्ट झोन आहे, साऊथ झोन आहे, असे वेगवेगळे झोन्स आहेत सगळे. या इव्हेंटमध्ये ना प्रत्येक झोननी आपलं असं एक वेगळेपण जपलेलं होतं आणि त्या थीमनुसार ते डेकोर होतं. तर आता सगळ्यात सुंदर तर हे लँटर्नच दिसत होते, खूपच छान दिसत होते हे सगळे लँटर्न्स. आता प्रत्येक झोनमध्ये आपण गेलो, समजा इथे आता गेलो तर हे सेंट्रल झोन आहे, सेंट्रल Thailand आहे. तर सेंट्रल Thailand मध्ये सगळे बांबू प्रोडक्ट्स कसे करायचे हेही त्यांनी वर्कशॉप ठेवले होते. हे सगळे बीच वाईब्स दिसतात ना, ते ईस्ट झोन आहे. तर ईस्ट झोनमध्ये LED jellyfish होते, त्याच्यानंतर अपसायकल केलेले काही ओशन क्राफ्ट त्यांनी ठेवलेले. आता ही जी बिडेड ज्वेलरी किंवा बिडेड असे स्ट्रिंग दिसतात ना, हे नॉर्थ ईस्टची खासियत आहे. तर नॉर्थ ईस्टमध्ये आपल्याला हे सगळं पाहायला मिळतं. त्यानंतर हे मोठमोठे लँटर्न्स जे आहेत ना, हे नॉर्थची खासियत आहे. आणि अर्थात हे सगळे सेल्फी पॉईंट पण होते, म्हणजे आपण आपले सुंदर असे फोटोही इथे उभं राहून घेऊ शकतो. तर हेही आहे. आणि या ॲक्टिव्हिटीजमधून बऱ्याच गोष्टी त्या झोनशी रिलेटेड आपल्याला कळत होत्या. आता हे मास्क जे आहे ती नॉर्थ ईस्टची खासियत आहे, याला फी ता खोन मास्क असं म्हणतात आणि हे कसे करायचे हे सुद्धा त्यांनी दाखवलेले होते. तर अशा प्रकारे बऱ्याच गोष्टी शिकता आल्या, पाहताही आल्या. आणि बघा आता हे जे बाटिक पेंटिंग आहे ना, ही साऊथ झोनची खासियत आहे. तर हे सगळं जे डेकोर आहे ना, ते बाटिक पेंटिंगच्या थीमवरच आधारित आहे. कल्चरल इव्हेंट आहे, त्यामुळे ट्रेडिशनल डान्स तर पाहायलाच हवा.
वॉटर फाईट कशी असते ना ती आता पाहूया. हे हॉन्टेड हाऊस आहे आणि हॉन्टेड हाऊस पाहण्यासाठी बघा केवढी मोठी रांग आहे इथे. या इव्हेंटचं वैशिष्ट्य म्हणजे इथं होणारा लेझर शो आणि त्याच्यानंतर 1200 ड्रोन्सच्या साहाय्याने होणारा ड्रोन शो. हा व्हिडिओ पाहताना तुम्हाला Thailand ची संस्कृती कशी आहे हे समजायला नक्कीच मदत झाली असेल. आणि तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला असेल तर पटकन व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.